गेल्या बारा वर्षापासून मन्याड गोदापुरा खोऱ्यामधून भारतीय सीमेवर असलेल्या जवानांसाठी राखी पौर्णिमेनिमित्त अतिशय प्रबळ इच्छाशक्तीने शीघ्रकवी हरहुन्नरी कलावंत सुंदर अक्षर कार्यशाळेचे संचालक दत्तात्रय यमेकर सर यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. सीमेवर असलेले जे जवान असतात, वादळ असेल, वारा असेल, ऊन असेल, पाऊस असेल, अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्या देशाचं संरक्षण करतात आणि अशा या सैनिकाप्रती एक समर्पित भावनेनं या रक्षाबंधनाच्या अतिशय प्रसिद्ध अशा उत्सवामध्ये हे आपल्या कुटुंबापासून दूर असतात, त्यांना आपल्या कुटुंबाची जाणीव होऊ नये म्हणून दत्तात्रय येमेकर सर यांनी हा उपक्रम गेल्या बारा वर्षापासून सुरू केलेला आहे. यंदा आपल्या नांदेड जिल्ह्याचे अतिशय दबंग एस पी माननीय अविनाश कुमार साहेब यांच्या हस्ते या महाराखीचं विमोचन सीमेवर जाण्यासाठी रवाना होत आहे. आमच्या कंधारचे या ठिकाणी सर्व मित्र कंपनी, आमचे प्रजापिता ब्रह्मकुमारीच्या संचालिका ज्योती बहिणजी, शासकीय गुत्तेदार वैजनाथ वैजनाथरावजी सातापुरे साहेब वैजनाथरावजी सातापुरे साहेब, वनरक्षक आमचे शिवसामजी घोडके सर, त्याच्यानंतर प्राध्यापक संजय एमेकर सर, रुमाले सर मुख्याध्यापक, जाधव सर, कदम सर, हे अशा सर्व सहकार्यांच्या माध्यमातून हा उपक्रम अविरतपणे चालू आहे. आज ही राखी साहेबांच्या हस्ते, एस पी साहेब पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या हस्ते ही सीमेवर पाठवण्यात येत आहे. मी साहेबांना अशी विनंती करतो की त्यांनी या राखीचं विमोचन सीमेवर जाण्यासाठी रवाना होण्यासाठी करावं अशी विनंती करतो. तत्पूर्वी मी या नांदेड विभागाची जी काही जलसंपदा आहे, ही जलसंपदा, हे जे ग्रंथ आहे, हे ग्रंथाचे लेखक वनरक्षक शिवसाम घोडके सर हे आहेत. त्यांनी वृक्ष देऊन साहेबाचं या ठिकाणी स्वागत करतील आगळ्या वेगळ्या पद्धतीने.